नाही, आमचे इलेक्शनच्या ह्यानं उमेदवारी आता अधिकृतरित्या जाहीर झाली आहे आणि महायुतीच्या ह्याच्यातनं उमेदवार म्हणून उदयनराजे आता उमेदवार आहेत. आणि जी ताकद आहे भारतीय जनता पार्टीची या माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये, ती ताकद आम्ही पूर्णपणे पणाला लावू की आमचा भारतीय जनता पार्टीचा आणि महायुतीचा उमेदवार जो आहे तो निवडून आला पाहिजे. त्याच्यामध्ये कुठेही वेगळी काहीही परिस्थिती या विधानसभा मतदारसंघामध्ये होणार नाही याची मला खात्री आहे.
आता काही सर्वे झाला आहे की महायुतीचा उमेदवार एक धोक्यात आहे, पडेल सीट म्हणून.
नाही तर सर्वेच्या बाबतीत मी नाही बोलू शकत, कारण सर्वे किती लोकांचे केले जातात, काय केले जातात हे याचा मला काय अनुभव नाही आहे. आणि आजच्या परिस्थितीत तरी असं काही म्हणजे जिल्ह्यामध्ये किंवा मतदारसंघामध्ये असं काही कुठं वाटत नाही की एवढा मोठा धोका, म्हणजे फॉर्म भरायच्याच आधी एवढा मोठा धोका आहे असं काही परिस्थिती नाही. निवडणुका म्हटल्या की शेवटी राजकारण आहे, इकडं तिकडं होत असतं, ही वस्तुस्थिती आहे. आणि राजकारणातले जे डावपेच आहेत ते सगळे वापरायला लागतात. शेवटी म्हणजे आपण म्हणतो ना की राजकारणात साम दाम दंडभेद हे सगळं वापरायला लागतं. ही राजकारणाची पद्धत आहे, ही काही नवीन नाही आहे. आणि अशा ह्याच्यामध्ये उमेदवार म्हणून स्वतः उदयनराजे पण लोकांपर्यंत पोचतात, आम्ही पण सगळे आमदार लोकांमध्ये आहोत. पक्ष भारतीय जनता पार्टीची ताकद मी मागं पण बोललो की या जिल्ह्यामध्ये वाढली आहे, या लोकसभेमध्ये वाढली आहे आणि त्याचा फायदा उमेदवार निवडून आणण्यासाठी 100% होईल.